गणपती बाप्पा मोरया. गणपतीच्या आधी 2 दिवस गावी आल्याने माझ्याकडे भरपूर असा वेळ होता, त्यामुळे माझ्यातला कलाकार जागा झाला आणि मी ठरवले की यंदा सूर्यफुलाची डिझाईन बनवायची आणि लागलो कामाला. परंतु हे काम जितकं त्या व्हिडिओमध्ये दिसलं होतं तितकं सोपं नक्कीच नव्हतं. एकतर कार्ड पेपर जाड होता आणि मी स्टॅपलर आणायला विसरलो होतो, त्यामुळे मी फेविक्विक लावून काम चालवत होतो. परंतु हे जितकं सोपं होतं तेवढं सोपं नक्कीच नव्हतं. फायनली काहीशी अशी सूर्यफुले तयार झाली. तोपर्यंत बाबांनी गेल्या वर्षीचं सजावटीचं सामान बाहेर काढलं होतं, ते मी घेऊन लागलो कामाला. गणपतीची सजावट करणे म्हणजे आम्हा सगळ्यांसाठी उत्साहाचं काम असतं. मी तयार केलेली सूर्यफुले काहीशी अशी मागे लावली होती. तोपर्यंत लाइटिंगचं काम पूर्ण झालं होतं आणि मग इतर काही सजावटीचं काम पूर्ण झाल्यावर गणपतीसाठीचा चौरंग चांगला धुतला आणि त्याला स्थानापन्न केलं. आपल्या प्रत्येक घरात गणेशोत्सवाचं आगमन म्हणजे आनंद, भक्ती आणि एकात्मतेचं पर्व. परंपरेप्रमाणे फुलोरा, कांगोनी इत्यादी मंडपाच्या चारी बाजूंनी बांधून झाले होते आणि आता आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची प्रतीक्षा एवढीच बाकी होती. उद्या गणपती बाप्पा येणार हा आनंदच काही निराळा असतो. आम्ही गणपती बाप्पाच्या आगमनाची आमच्या परीने ही अशी तयारी केलेली आहे आणि आता उद्या आपल्याला गणपतीची मूर्ती आणून इथे स्थानापन्न करायची आहे. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता आमचा लाडका असा गणपती बाप्पा आमच्या मस्तकावर विराजमान होऊन अगदी थाटाने आम्ही घरी आणला आणि त्याची आरती ओवाळून आणि त्याची दृष्ट काढून त्याला स्थानापन्न केला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.